अभिनेत्री ashwinimahangade हिला आलेला एक वाईट अनुभव तिने नुकताच आपल्या इंस्टाग्राममध्ये शेअर केला आहे. starpravahवरील gharogharimatichyachuli ही मालिका स्वीकारल्यानंतर एक दिवस तिची एक मैत्रीण तिला असं म्हणाली की चांगलं काम मिळणार नाही, तुझंच बघ, तू तरी काय करतेस. आणि हे शब्द तिच्या मनाला फारच लागले. पण तेव्हा तिच्या आयुष्यामध्ये माया हे कॅरेक्टर येऊन थोडेच दिवस झाले असल्यामुळे तिने काहीही न बोलण्याचा निर्णय घेतला, असं तिने इंस्टाग्रामवरती पोस्ट करत व्यक्त केलं आहे. तरी माया ही व्यक्तिरेखा gharogharimatichyachuli या मालिकेमध्ये निगेटिव्ह भूमिका म्हणून आता प्रेक्षकांच्या समोर आल्यानंतर ह्या मालिकेबद्दल आणि तिच्या व्यक्तिरेखेबद्दल अभिमानाने सांगताना अश्विनी म्हणते, ह्या मालिकेमधील माया हे कॅरेक्टर पुढे जाऊन काय असणार आहे हे प्रेक्षकांना तेव्हा सांगता येण्यासारखं नसल्यामुळे तिने मौन पाळलं असून तर या मालिकेमध्ये एक वेगळी भूमिका साकारत असल्याचा आनंद तिने या निमित्ताने व्यक्त केला आहे.